नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मिरचीचा खुडा. मी घेतलेली आहे लाल मिरची आणि लसण. आता मी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये मिरची सोडूया. छानपैकी याला आता भाजून घेऊया. हे मस्तपैकी कडक होईपर्यंत. एक चम्मच मी तेल घालते. तेलाने कडक होतात आणि कलर पण छान येतो. ही अशा प्रकारे मी मिरची भाजून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची घेतलेली आहे, भाजून घेतलेली. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊया. अशा प्रकारे मी जाड मिक्सरमधून काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता असे प्रकारे. भांड्यामध्ये मी आता लसण घेते, याला फिरून घेऊया. प्रकारे मी लसण बारीक करून घेतलेला आहे. हे आता मी तेल ठेवलेलं आहे, याच्यामध्ये लसण घालूया. लसण कडक होईपर्यंत आपण हा परतून घेऊया. तुम्ही बघू शकता लसण आपला कडक झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची घालूया मिक्सरमधून काढलेली. हे बघा, हे मिरची मी याच्यामध्ये घालते. त्याच्यामध्ये मी एक चम्मच भरून मीठ घेते आणि याला मिक्स करून घेऊया. छानपैकी आता मिक्स झालेली आहे. आपला खुडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.